नवीन पनवेल येथील सेवानिवृत्त वृद्ध महिला शीला कदम यांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शीला कदम यांचे काही रूम भाड्याने देण्यात आले होते. एक रूम भाड्याने घेण्यासाठी समीर मोरे हा शीला कदम यांच्या घरी आला होता. या इसमाने शीला कदम यांना 40,000 रुपये ऑनलाईन पाठवले आणि रूम भाडे हे 13,000 असे ठरले होते. शीला कदम आणि सचिन मोरे यांचे चांगले संबंध एकमेकांशी जुळायला लागले होते. एके दिवशी शीला कदम यांच्या घरी येऊन सचिन मोरे या आरोपीने मला पैशांची गरज आहे असे सांगून शीला कदम यांच्या गुगल पेवरून 1 लाख रुपये घेतले. काही दिवसांनी सचिन मोरे यांनी शीला कदम यांना मयत पतीच्या नावावर असलेला रूम हा त्यांच्या आणि मुलीच्या नावावर करून देतो असे कारण सांगून शीला कदम यांच्याकडून कागदपत्रे घेतली. रूम नावावर करण्यासाठी ऑफिसला साहेबांसोबत बोललो आहे असे सांगितले आणि अनोळखी व्यक्तीशी बोलणे करून दिले होते. शीला कदम यांना आपली फसवणूक झाल्याचे समजताच त्यांनी खांदेश्वर पोलीस ठाणे येथे तक्रार सचिन मोरे यांच्या विरोधात दाखल केली आहे. आरोपीचा मोबाईल ट्रॅक केला असता आरोपी हा पनवेल येथे असल्याचे समजले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पनवेलमधून आरोपीला अटक केली. पनवेल बीजेपीचा मोठा कार्यकर्ता आहे असे खोटे कारण सांगून सेवानिवृत्त वृद्ध महिलेची फसवणूक या आरोपीने केली आहे. या आरोपीने 47,79,285 लाखांची फसवणूक केली आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.